तर आणलेलं आहे आपल्यापाशी काय आहे बघा नक्की. आता जावई बापू खोलते, तुम्ही बसून बघा, ठीक आहे. गायून पप्पाची चाललेत,
ओ, कैसे लागलं रे बाप, कैसे लागलं?
ऐसे ऐसे
चाड्या चालल्या, बघितलं, चढली चढली बघा. हा
ऐसे ऐसे मैं
हाँ
आता सगळं सांगितलंय पंडित.
पापा, मम्मी मम्मी ये देखो मम्मी लग गई मुझे.
हा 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 ए हटो हटो, पप्पा गेला आहे. तर जावई बापू बघा आमचे गिफ्ट खोलायला लागले.
पापा ये देखो मम्मी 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 मम्मी
इतकं मोठं गिफ्ट दिलंय जावई बापूंनी मला. हा रुक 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 बता रे.
ये देखो मम्मी मम्मी लग गई.
हा हा ऐसे खड़ी थी देखो बाबा. हाँ जाओ उधर पप्पा के पास बैठ के देखो. तर आता काय काय आहेत बघू. सोनू पाणी बंद कर क्या गया वॉशरूम का? कितीला पडते दुसरं हट जा. तर एवढी गरमी आहे, माझा कूलर आता थोडंसं हे झालंय, तरी पण सगळ्या रूममध्ये आणि किचनमध्ये सुद्धा एक जो फॅन आहे, तरी पण आम्ही फॅन आणलेला आहे बजाजचा. कॅन्टीन कॅन्टीन थ्रू घेतलाय कॅन्टीनमधनं. ए हट जा किशा, थोडंसं देखणे दे. तो लांबडाच आणायचा आणलाय, पुढच्या वेळेला तो स्टँडवाला आणायचा. तो त्याचं ते नसतो एवढा मोठा स्टँड आणि कुठं पाटी विटी लग्न वगैरे लावलेले असते जागोजाग ती, आणि तो आणायचा.
कहाँ रख दिया?
ह्यो आता आणलाय फिलहाल. ह्याचं पण साडेतीन हजार किंमत आहे ह्याची पण.
वो लेके आना है, उधर गिर गया तो।
कॅन्टीन प्राइस बजाजचा आहे.
चार हजार है।
तर मेकॅनिक घरातच आहे, मेकॅनिक इंजिनियर. सुरुवात झाली जोडायची, ठीक आहे.
क्या क्या गिर गया?
मी जवळ घेते. हा
नट्स तो नहीं गिरे?
हा बरोबर
यहाँ का एक नहीं है,
कहाँ?
आहे.
ये पीछे वाला यहाँ का नहीं है, ऐसे काला काला कहीं वो तो नहीं वो दूसरा
तर ही बघा व्हाईट कलरचाच होता आपल्या लग्नातला कलर का ब्लू कलर थोडासा
ये ना अभी कहीं आवाज आया था।
उधर काही होगा. देखो थांबा, नट ते नाही नाही एक मिनिट.
हाँ?
गाईला पकडून ठेवलंय बघा, गाईला बस पकडून ठेवायला लागतं, चढून बसती नुसतं मांडीवर. बघितलं का?
लाया ये क्या है?
तुझे क्या होते
काला काला
घालून चप्पल तो आतला भाग आहे. हे एक हे एक एक नट घावना आपला.
नहीं, वो ऐसा ही है शायद, वो ऐसा ही।
अच्छा ये शो पीस है क्या?
नहीं, उससे ना ये फैन
ना ना, वो चिपकता है नीचे।
हाँ स्टैंड, अच्छा जमीन को पकड़ लेता है ना.
हिलता डुलता नहीं है.
तर इथलं कुठं हाय नाही, दोन आहेत.
हाँ
वाव
वाओ, वाओ,
कॅन्टीनमध्ये काय चीज चांगली असते, काय वस्तू चांगली नसते, महाग हो म्हणून दाखवते. आता कॅ बाहेर बघितलं, बाहेर पण एवढी खास नाही म्हणून कॅन्टीनमध्येच आणावं लागलं. मग मॅक्झिमम फौजमध्ये सुद्धा खूप फौजी फॅमिली बाहेरनं सामान घेतात. आम्हाला सांगतात ना, इथून घेतलं, तिथून घेतलं, स्वस्त पडलं. पण आम्ही बाहेर जात नाही, बाहेरचा विश्वास करत नाही, आतल्यातच घेते, कॅन्टीनमधूनच घेते, घेत राहतो. जावई बापू आता जोडणार आहे. हिचं एक वेगळंच असतं. पप्पा आले की झालं, क्या हुआ, चलो नहा लेते हैं अभी.
यहाँ पे लगाते हैं शायद,
हम्म,
मैंने कपड़े भिगो दिया.
यहाँ पे लगाते हैं शायद.
हाँ हाँ
हा बॉक्स खोलून आहे आणि हा एक पार्ट, तो खालचा एक पार्ट, परत ही एक रिब्बीन सारखं त्याची साईडचं गोल
पप्पा इससे दबाने से शायद ये ऐसे ऐसे होता है, इसको खींचते हैं फिर ऐसे करते हैं.
आणि ही खालचा पार्ट आपण जमिनीवर ठेवतो.
हाँ
हाँ।
ही जावई बापूंनी असं घेतलंय, वायर आहे, आता जोडणार.
लॉक देखो, ऐसे घुमाने से लॉक होता है,
नहीं नहीं, ऐसे दबाने से
नहीं नहीं, दबाने से होता है, नीचे पुश करना होता है उसको.
इसके नीचे के एक एक
ही रुंदी आहे, मी म्हणते एवढंसच रुंदीला वय कुठं पडेल माझ्या हातात, पण ही आहे ना का ऐसे कसे तिथं चेक केलं नाही तुम्ही काढून?
एक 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 नट नहीं है, है ना?
हा
ऐसे ही होता है, ऐसे ही होता है शायद. या फिर वापस देकर आ जाओ, ये वापस देकर आ जाओ.
नहीं नहीं नहीं, कैंटीन का है, दूसरे का निकाल के देंगे और वो वापस कर देंगे. ये चीज आणलंय बघा कॅन्टीन.
हाँ, ऐसे ही है ये.
हा
हाँ
ऐसे ही है.
ना ना, एक एक स्क्रू नहीं है.
ऐसे ही है.
हा त्याच्या दुसऱ्यातलं काढून देईल ना आपल्याला,
हाँ,
दुसऱ्यात काढून देईल आपल्याला. तर एक एक वस्तू नाही ह्याच्यात.
वाप
ही काय आता तुमच्या पुढेच खोललेलो आहे ती
है ना?
नहीं उसमें कुछ भी नहीं,
बॉक्समध्ये नाही ना त्याच्यात पण.
नहीं है ना, वो लगा तो
हा हा ही बघा, एक मिनिट, ही घ्या एक. नाही काय अहं. नाही ना, इथंच बसलो. पांढरी खर तर अं, आपली फरशी आहे.
वापस
अजून काय काय नाही बघून घ्या, म्हणजे तिथं बोला येईल.
वापस देना पड़ेगा,
वो मैं जाता हूँ, स्क्रू नहीं है इसमें.
हा तिथं ओपन करून बघितलं नाही तुम्ही?
नहीं करने देगी ना,
नहीं ना, बाहर गोडा गोड नहीं, गोडाउन में
अच्छा,
हाँ, ठीक है.
हे पाठ ठेवायचा.
उसके अंदर डालते हैं. हाँ ये रहे, ये डालते हैं.
हाँ,
काय देवा, मेकॅनिक चांगला नाही आमचा इंजिनियर. हा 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 ती काळ्याचं कुठे गेलं?
ये ये ऐसे.
अब इसे उल्टा करके टाइट करना है.
तो काळ्याचा. हा
हाँ, वो बाहर को फुट करेगा.
तर वायर सोडायची चालली. तो एकच नाही ना, तो काळा, तो टांग खालचा, तीन टांग घेतला.
हा. तेच हा, तेच आणलं पाहिजे.
हा, त्याला म्हणायचं दे, म्हणायचं एक नाही, फोटो काढून घ्या.
आप पापा के साइड में रखा है.
नाही ना, एक हट जा, एक इशी आपण बघायचं चाललंय. हट जा भाई. टेस्ट टेस्ट. अरे फिरतोय फिरतोय फिरतोय.
ये भी हिल रहा है.
पिलू, हट जा. अरे, अभी व्हिडिओ बहुत खतरनाक बनेगा भाई मेरा. ठीक आहे. मला गरमी इतकी होती, मला फॅनच, वरचा फॅन चालायचा नाही, अं, मला व्हिडिओच बनवता येत नव्हता.
वाह मम्मी, क्या फीचर्स है इसके!
क्या फीचर्स नहीं ऐसे होते हैं.
कर सकते हैं.
बघा.
बाप रे!
बघा गायू.
गायू, देख.
आता निवांत सोने का, निवांत अच्छे से व्हिडिओ बनाने का. हाँ, मेकॅनिक चेक करायला लागलेत.
बहुत अच्छा.
आपल्यातली घरातली इलेक्ट्रिक जी पण काम असतं ना, कुठल्या आपण काम घराला लावत नाही आणि कंप्लेंट दिली तरी आपण माणसांना घेऊन येत नाही. ते वरचा फॅन म्हणा, आपले लाईटा म्हणा, कुठली पण घरातली कामं सगळे तुमचे जावाई बापू आपल्या घरात आणायचं इलेक्ट्रिक दुकानातून आणि आपोआप हे करते, स्वतःच करते.
हाँ, वो तो है, वो नहीं
काम. एक नाही, हा एक टँग टांग घेऊन या, ती काळी तिची घेऊन येता. हा, या जावा. तर चला, जावाई बापू चाललेत, ते आपले बटन आणायला लावाय किशा. ए मै बी नाही छोड. तर का नाही, ही ठेवते आणि मी पण काय कामं करून घेते, तोपर्यंत तुमचे जावई बापू येतील. कसे जोडतेत फॅन बघू. आता एक पार्ट नाही त्यातला. गोडाऊनमधलं आपलं कॅन्टीनचं, शेजडी कॅन्टीनच्या गोडाऊनमधून घेऊन आलेत ना, त्यामुळं कॅन्टीनमध्ये सामान घेतलं ना, चेक करून द्यावं देतात की समोरच काउंटरवर चेक करावं लागतं कुठलं नट काय बाहेरून आणलं. म्हणजे कॅन्टीन घेतलं, कॅन्टीनमध्ये बिल काटलं आणि गोडाऊनमध्ये सा राहिलेलं ते घेऊन इकडून इकडंच आलेत. तर आता गेलेत नट आणायला.
ऑन कर दिया भैया.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, <clears throat> कारण इथं काय झालंय काय माहीत, कॅमेऱ्याला पिलून पुसलेलं नाही, पप्पांचा चाललाय. मी खूप पळवलेला आहे व्हिडिओ. तर पप्पा, गायो आणि पिलू तिघे पण फॅन जोडायला लागलेत. तर जाऊन आले, तिथं काही नट भेटलेली नाही, तर हाय त्याच्यातच जोडायला लागलेत. तर मेकॅनिकचं काम जावाई बापू करायला लागलेत. हे बघा, फॅन वगैरे बसवायला लागलेत आणि पिलू पण मदत करते आणि गायू पण मदत करते. कुठला पार्ट कसं जोडायचं हे बघून बघून चाललेलं आहे. माझी चाललेत घरातली कामं. पूर्ण किचनचं असंच पडलेलं. मग मी किचनमध्ये साफसफाई, तर गायू बघा काय म्हणते बसून पप्पांच्या मांडीवर. पप्पा थोडंसं लांब जा बाळा म्हणलं की तरी पण लांब जाईना.
खूप तिचं चाललेलं आहे गायू राणीचं तसं. गायू तर शेविंग पण करते बघा, पप्पांच्या दाढीची कशी करते बघा तुम्ही इथंच. आणि पप्पांनी बसवला एक पाठ. खूप उशीर लागलाय, एवढा हसून हसून व्हिडिओ बनवलेला ना सगळ्यांनी, तर मी पळवलाय. तुम्हाला खूप मोठा झाला असताना चाळीस पन्नास मिनिटाचा व्हिडिओ होता हा, तर पळवून पळवून मी केलाय. इतकी हसत होती पिल्लू, खूप इंटरव्ह्यू देत होती. पप्पा पण काय बडबडत होते, गायू पण काहीतरी बडबडत होती, तुम्हाला सांगत होते काहीतरी. पप्पांचं डोकं चालून देत नव्हती दोघी बहिणी, इधर से पकडो बेटा, उधर से पकडो बेटा. मग पिल्लू थोडी मदत करत होती. तर असं चाललेलं त्या तिघांचं. तर मी म्हणलं एवढा मोठा व्हिडिओ बघस्तवर काम सुटल सगळ्यांचं, म्हणून मला पळवापळवी करते बघा. पिल्लू माहिती देते तुम्हाला. पप्पांची चालली फिटिंग, झालंय फिटिंग फॅन एका साईडचं करून असं पूर्ण. तर हलवून बघायला लागलेत पाठीमागचं हिस्सा. हे बघा ऑन करून बघायला लागलेत, ऑन करून बघितलेलं आहे. हे बघा खुश झालेत सगळीच. <laughs> ऑन झालाय म्हणजे फॅन बंद केलं, बघायला लागलेत अजून पलटून की कुठं कुठं लूज आहे, काय आहे, का हलतंय.
बोलते हैं शॉर्ट. आप सभी भी हवा खा लीजिए, आपके लिए ऑन किया हमने. मैं भी थोड़ा खा लेती हूँ. <laughs> गायत्री देखो क्या हो रहा है गायू.
हवा है ना, मुझे मुझे गेम खेलना है.
गायू को गेम खेलना है.
हाँ,
ये क्या है गायू?
ये है क्या? ये ये क्या है? क्या
ये कुछ नहीं है. देखो आप सभी भी हवा खाई है, ये लो आपके लिए.
मुझे क्या है?
पापा की दाढ़ी कर रही है. वो देखो देखो वो देखो कोने में कोने में वो देखो, ये देखो ये देखो ये देखो कैसे करनी है कैसे करनी है. पापा सारे बटन दबा के देख रहे हैं कि चल रहा है कि नहीं, क्योंकि कभी वो निकल सकता है. पापा की दाढ़ी हो रही है इधर पे. चलो जल्दी जल्दी दाढ़ी करो. दिखाओ दिखाओ सबको भी दिखाओ, दाढ़ी कर रही हो, दिखाओ ना सबको. करो करो दाढ़ी करो. अरे नहीं मुंडी तो हटा, दिखाओ सबको. देखो ना, हटो हटो गायू दिखाओ. हाँ तो दाढ़ी चल रही थी अभी इधर, सबकी दाढ़ी वाड़ी हो गई है, शेव वगैरह हो चुका है. मेरा तो मन ही नहीं है. हाँ मेरी भी दाढ़ी चल रही है, आप भी देख सकते हैं.
बहुत अच्छी हवा चल रही है, बहुत ज्यादा अच्छी चल रही है. आप भी खा लीजिए हवा.
दादू
एक
अब
दादू दादू
कैसे लग रहा है कुछ हवा? हम्म,
हाँ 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 हाँ, क्या क्या क्या?
ये तो फैन से भी, कूलर से भी ज्यादा अच्छा लग रहा है मुझे तो.
फिर बड़ा वाला एक फैन लेके आएगा.
जाओ जाओ जाओ.
अच्छा,
बड़ा वाला भी है
हाँ, पेडल
आ, आ,
पैडल स्पीड मतलब.
इसके नीचे आ जाएगा वो.
क्या मतलब क्या पप्पा?
पेडल से नीचे पेड़ आ जाएगा ना वो पेडल.
हेलो बच्चे सभी, हेलो हेलो हेलो.
ऐसे रॉड आएगा.
अच्छा हाँ, वो बड़ा ऊपर ऊपर नीचे करने को.
पहले क्यों नहीं बताया मुझे?
यानी क्या है पैडल स्टैंड.
इतने धीरे बोलते हैं कुछ समझ ही नहीं आता है.
दो साल की वारंटी है पप्पा.
हाँ,
लिखा है ना, पढ़ लिया करो. तो आप सभी देख सकते हैं यहाँ पे हम हवा खा रहे हैं, आप भी खा लीजिए. अभी मम्मा आएगी ना तो उनसे बात कर लेना. हमारा फ्रेंड तो बन गया, यहाँ पे दाढ़ी चल रही है.
मजा आ रहा है.
दादू की दाढ़ी नहीं बना रहा क्या?
बना ली. नहीं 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 नहीं. हाँ, खुद के बनाओ बान. हाँ, दिखाओ दिखाओ, सबको दिखाओ.
दिखाओ कैमरे में दिखाओ.
ग- दाढ़ी बना रहे. आई आई.
मैं करूँ दाढ़ी आपकी? कर रही है गाड़ी अपनी. तो मम्मा से मिल लो, अभी मम्मा आएगी.
सोता मम्मी, मेरा सोता मम्मी, सोता मम्मी.
हम्म
तो मैं
आप मेरा सोता
ये
बंद करो.
मम्मी.
ये लेके आओ
ये देखो यहाँ पे
ये क्या है पापा?
ये बॉक्स.
ये बॉक्स लेकर आओ.
तो ये देखो गायत्री ने ऑन किया है अभी वीडियो. नहीं नहीं नहीं, नहीं मत बंद करना.
मंका.
नहीं गायत्री नहीं, ठीक है.
अरे मुझे तो इसका इसके पीछे से पूरा मैकेनिज्म दिख रहा है.
तो यहाँ पे देखो जांच पड़ताल चल रही है.
नहीं नहीं मिला क्या बाद में?
इसके अंदर तो वो है ना, कूलर की तरह है ना पापा?
नहीं वो
हाँ,
वो गोल गोल कॉइल.
बाद में इसको साफ करता हूँ.
देख सकते हैं गायत्री ने ऑन किया है. तो मम्मा को आने का वेट कर रहे हैं हम. सड़ गए हैं इधर, इंतजार कर के सड़ गए. अभी आएंगी मम्मा, देखेगी.
चला, जावाई बापूंनी मेकॅनिकचं काम केलं आहे. इतकं मोठं व्हिडिओ बनवलेला, इतका मोठा, मी त्याला पळवून पळवून एवढा केला, तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे. तर चला आता चेक करून नाही आणलेलं, असंच आणलेलं आहे, कारण गोडाऊनमधनं डायरेक्ट आणि घरात जाऊन चेक करा म्हणून सांगितलेलं आहे. तर आता लावलाय फॅन, बघू, गरमी खूप आहे. आता माझ्यासाठी पण आली बघा एरोप्लेन, भावनाताई आली माझ्याकडे आली. तर चला काळजी घ्या. आणि काम चाललेत माझे म्हणून त्यांच्यापाशी नव्हती, पण गायू बघितलं का वर चढून सगळे ऍक्शन करून दाखवती बसून, असं मैंने किया वैसे मैंने किया, सगळं करत असते. तर चला काळजी घ्या, धन्यवाद.